हाय हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा नवीनशा व्हिडिओमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. तर Nita vlogs या चॅनलमध्ये. तर इथे बघा, मी दोन कटोरी, एक कटोरी आणि एक प्रिन्सेस कट असा ब्लाऊज शिवलेला आहे, तो मी तुमच्यावर शेअर करते. तर हा कटोरी शिवलेला आहे आणि एल्बोपर्यंत स्लीव्ज आहेत. तर पाठीमागे असा गळा काढलेला आहे याचा आणि एक नॉट दिलेली आहे त्याला. आणि काटापदरामधला साडीमधला हा पीस आहे बघा. एल्बोपर्यंत स्लीव्ज ठेवलेली आहे आपण आणि जी बॉर्डर ती आलेली आहे ती बाहीला यूज केलेली आहे. आणि माझ्याकडे इथे छोटी लेस होती, ती दोनदा मी अशी लावून ह्याचा पानगळासारखा आकार केलेला आहे थोडासा आपण म्हणू शकतो. आणि त्याच्यानंतर बोटनेकमध्ये मी हा शिवलेला आहे. तर बोटनेक आहे हा ब्लाऊज. तर ह्याचा स्टोन वर्क आलेला आहे. तर हे स्टोन वर्क वायाला नव्हतं जाऊन द्यायचं. हे फ्रंट डिझाईन होती पण ते आपण बॅकला टाकलेलं आहे, कारण तेवढी पण यूज करायची होती आपल्याला ती सगळी, म्हणून ही बॅकला टाकली. खूप सुंदर अशी बॅकला टाकल्यामुळे डिझाईन झाली बघा. आणि एल्बोपर्यंत स्लीव्ज ठेवलेले आहे त्याच्या पण. खूप सुंदर असा स्टोनमधला पॅटर्न होता. त्याच्यानंतर एल्बोलासुद्धा खाली डिझाईन होती स्लीव्जला, ते पण आपण बाहीला घेतलेले आहे. आणि कटवर्कमध्ये डिझाईन होते आणि फ्रंटला असा आपण थोडासा डीप ठेवलेला आहे गळा, जास्त नाही. आणि बोटनेकमध्ये फ्रंट हुक केलेले आहेत, बॅकला हुक नाही काय नाही. आणि जी स्टोनची डिझाईन होती ती आपण सगळी यूज केलेली आहे, कुठंही वायाला घालतली नाही. कारण ह्याची स्टोनची जी फ्रंटला घेतलं असतं तर फ्रंटला झाकून जातं ज्यावेळेस आपण पदर घेतो त्यावेळेस, त्याच्यामुळे त्याचा उपयोगच काहीच गेला झाला नसता, म्हणून ते पाठीमागं टाकलं. आणि ह्या दोन्हींची शिलाई, तर बोटनेकची शिलाई मी साडेतीनशे रुपये घेणार आहे आणि कटोरी ब्लाऊजची शिलाई मी दोनशे रुपये घेणार आहे. तर तुमच्या भागामध्ये याची शिलाई किती घेतात ते पण मला कमेंट करून सांगा, कारण स्टोनच्या ब्लाऊजला खडे वगैरे असतात आणि तो शिवायला खूप जास्त जड जातो ज्यावेळेस खडे असेल त्यावेळेस, त्याच्यामुळे त्याची शिलाई मी साडेतीनशे रुपये ठेवणार आहे आणि कटोरीची दोनशे रुपये. तर नक्की मला परवडलं का ते सांगा आणि तुमच्या भागामध्ये किती शिलाई घेतात ह्या ब्लाऊजची ते पण मला कमेंट करून सांगा. आणि असे छानसे ब्लाऊजचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.